नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रात मी मंजिरी मराठे आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. एटीएम मशीनमधून आता 10,000 रुपये काढता येणार, रिझर्व्ह बँकेचा निर्णय आजपासून लागू. कर नियंत्रणाच्या मुद्द्यावर तोडगा न निघाल्यानं वस्तू आणि सेवा कर कायद्याची अंमलबजावणी लांबणीवर, 1 जुलैपासून होणार लागू. समाजवादी पक्षाचं सायकल हे अधिकृत चिन्ह आणि नाव अखिलेश यादव गटाला देण्याचा निवडणूक आयोगाचा निर्णय. जम्मू काश्मीरच्या पहलगाम भागात सीमा सुरक्षा दलाशी झालेल्या चकमकीत 3 दहशतवादी ठार. विकासाचा अजेंडा राबवण्यासाठी शिवसेनेशी मुंबईत युती करण्याची भाजपा नेत्यांची इच्छा, कार्यकर्ते मात्र स्वबळासाठी आग्रही. मुंबई वगळता इतर ठिकाणी स्थानिक निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसची युती करण्यास काँग्रेस अनुकूल, अशोक चव्हाण. आणि ऑस्ट्रेलियन खुल्या टेनिस स्पर्धेची आजपासून सुरुवात, पेस भूपती सानिया मिर्झाचा दुहेरीत सहभाग. आता सविस्तर वृत्त. एटीएम केंद्रातून पैसे काढण्याची मर्यादा रिझर्व्ह बँकेनं वाढवली असून आता दररोज 10,000 रुपये काढता येणार आहेत. नवा निर्णय त्वरित लागू झाला असल्याचं रिझर्व्ह बँकेच्या प्रसिद्धीपत्रकात म्हटलं आहे. आधी ही मर्यादा दररोज 4,500 रुपये इतकी होती. चालू खातेधारकांची पैसे काढण्याची मर्यादाही शिथिल करण्यात आली आहे. आता खात्यातून आठवड्याला 1 लाख रुपये काढता येणार आहेत. आधी ही मर्यादा 50,000 रुपये होती. बचत खात्यातून मात्र आठवड्याला 24,000 रुपयेच काढता येणार आहेत. वस्तू आणि सेवा कर कायद्याच्या अंमलबजावणीत केंद्र आणि राज्य सरकारांमध्ये असलेले मतभेद दूर न झाल्यानं या कायद्याची अंमलबजावणी लांबणीवर पडली आहे. आता हा कायदा 1 एप्रिल 2017 ऐवजी 1 जुलैपासून लागू होईल अशी माहिती केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी नवी दिल्लीत घेतलेल्या पत्रकार परिषदेत दिली. कर नियंत्रण आणि नुकसान भरपाईविषयक मतभेदांवर तोडगा काढण्यासाठी जीएसटी समितीची 9वी बैठक आज झाली. मात्र या बैठकीत कुठलाही तोडगा निघाला नाही. 1.5 कोटीपेक्षा अधिक वार्षिक उत्पन्न असलेल्या करदात्यांवर नियंत्रण ठेवण्याबाबत काही राज्य सरकार आग्रही आहेत. मात्र या कर नियंत्रणासाठी सक्षम यंत्रणा राज्यांकडे नाही. त्यामुळे अशी कररचना संमत करण्यास केंद्र सरकार उत्सुक नाही. या मुद्द्यांवर चर्चा करण्यासाठी पुढची बैठक 18 फेब्रुवारीला होणार आहे. वार्षिक 1.5 कोटीपेक्षा कमी उत्पन्न असलेल्या करदात्यांचं नियंत्रण राज्य सरकारच्या अखत्यारीत असणार आहे. सरकारला कुठल्याही परिस्थितीत 16 सप्टेंबरच्या आधी हा कायदा लागू करावा लागणार आहे.
तयार उत्पादनांच्या किमती वाढल्यानं डिसेंबर महिन्यात घाऊक किमतींवर आधारित चलन फुगवट्याच्या दरात किंचित वाढ होऊन तो 3.39% पोहोचला. नोव्हेंबर महिन्यात हा दर 3.25% इतका होता. या महिन्यात भाजीपाल्याच्या किमतीत घसरण कायम राहिली, तर डाळी, अंडी, मांस आणि माशांच्या किमती चढ्याच राहिल्या. इंधन आणि तयार उत्पादनांच्या किमती वाढल्यानं घाऊक महागाईत वाढ झाली. उत्तर प्रदेशात समाजवादी पक्षात झालेल्या यादवीनंतर पक्षाचं सायकल हे अधिकृत चिन्ह आणि नाव मुख्यमंत्री अखिलेश यादव गटाला देण्याचा निर्णय आज निवडणूक आयोगानं दिला. त्यामुळे मुलायम सिंग यांच्या गटाला जोरदार झटका बसला आहे. समाजवादी पार्टीचे ज्येष्ठ नेते मुलायम सिंग यादव आणि मुख्यमंत्री अखिलेश यादव या दोघांनीही पक्षाच्या सायकल या चिन्हावर दावा केला होता. निवडणूक आयोगानं दोघांचीही बाजू ऐकून घेतली. त्यानंतर मुख्य निवडणूक आयुक्त नसीम झैदी यांनी आज हा निर्णय दिला. या निर्णयानंतर अखिलेश यादव यांनी मुलायम सिंग यांची भेट घेतली. उत्तर प्रदेश विधानसभेची निवडणूक मुलायम सिंग यांच्या नेतृत्वाखाली लढणार असल्याचं अखिलेश यादव यांनी यावेळी सांगितलं. जम्मू काश्मीरमध्ये अनंतनाग जिल्ह्यातल्या पहलगाम भागात सुरक्षा दल आणि दहशतवाद्यांमध्ये झालेल्या चकमकीत 3 दहशतवाद्यांना कंठस्नान घालण्यात लष्कराला यश मिळालं आहे. काल रात्रभर ही चकमक सुरू होती. या दहशतवाद्यांकडून 3 AK-47 रायफल्सही जप्त करण्यात आल्या आहेत. या भागात दहशतवादी लपून बसले असल्याचं स्थानिकांनी सांगितल्यानंतर पोलिसांनी शोधमोहीम सुरू केली. मुंबई महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकात स्वबळावर लढण्याची कार्यकर्त्यांची इच्छा असली तरी पक्षनेत्यांचा कल युती करण्याकडे आहे, अशी माहिती वित्तमंत्री आणि भाजपा नेते सुधीर मुनगंटीवार यांनी दिली. ते आज वृत्तसंस्थेशी बोलत होते. मुंबईतल्या विविध विकास प्रकल्पांना राज्य सरकारनं सुरुवात केली असून हे प्रकल्प वेळेत पूर्ण व्हावेत अशी आमची इच्छा आहे. शिवसेनेबरोबर युती न झाल्यास भविष्यात मुंबई महापालिकेत या प्रकल्पांच्या अंमलबजावणीत अडथळे येऊ शकतात. हे टाळण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे काहीतरी ठोस निर्णय घेतील, अशी माहिती मुनगंटीवार यांनी दिली. शहराचा विकास हाच आमचा प्रमुख अजेंडा असल्याचंही त्यांनी सांगितलं. दरम्यान युतीविषयीच्या चर्चेत महापौर कार्यकाळ विभागणी समसमान करण्याची मागणी भाजपा करणार आहे, अशी माहिती ज्येष्ठ भाजपा नेत्यानं दिली. युतीबाबत चर्चा करण्यासाठी आज भाजपा प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांच्या बंगल्यावर शिवसेना आणि भाजपा नेत्यांमध्ये बैठक झाली. भाजपाकडून आशिष शेलार, प्रकाश मेहता आणि विनोद तावडे तर शिवसेनेतर्फे अनिल देसाई, अनिल परब आणि रवींद्र मिर्लेकर चर्चेला उपस्थित होते. आज प्राथमिक स्तरावर चर्चा झाली. जागा वाटपाबाबत आज चर्चा झाली नाही. उद्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे चर्चा करतील, त्यानंतर निर्णय घेतला जाईल, असं बैठकीनंतर आशिष शेलार यांनी सांगितलं. येत्या 21 तारखेपर्यंत सामोपचारानं चर्चा केल्यानंतर निर्णय होईल, असं ते म्हणाले.
विधान परिषदेची आगामी शिक्षक आणि पदवीधर मतदारसंघाची निवडणूक काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस आघाडी करून लढवणार असल्याची माहिती काँग्रेस प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांनी दिली. आगामी निवडणुकांसंदर्भात चर्चा करण्यासाठी मुंबईत टिळक भवन इथं आज अशोक चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्यांची बैठक झाली. त्यानंतर ते पत्रकारांशी बोलत होते. विधान परिषदेच्या 5 जागांपैकी अमरावती आणि नाशिक पदवीधर तर नागपूर या शिक्षक मतदारसंघाची जागा काँग्रेस लढवणार असून राष्ट्रवादी काँग्रेससाठी औरंगाबाद शिक्षक मतदारसंघ तर शेकापसाठी कोकण शिक्षक मतदारसंघाची जागा सोडण्याचा निर्णय घेतल्याचं चव्हाण यांनी सांगितलं. येऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी राष्ट्रवादी काँग्रेस आणि समविचारी पक्षाशी आघाडी करण्याबाबत स्थानिक पातळीवरून प्रस्ताव आला तर त्याला मान्यता दिली जाईल, मात्र जातीयवादी पक्षांशी आघाडी करणार नाही असं अशोक चव्हाण यांनी स्पष्ट केलं. मुंबई काँग्रेसच्या नेत्यांची भावना लक्षात घेता आणि राष्ट्रवादी काँग्रेसनं उमेदवारांची यादी जाहीर केल्यानं मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी आघाडी शक्य नाही असं त्यांनी सांगितलं. राज्यात निवडणूक आचारसंहिता जाहीर झाल्यानंतरही ठाण्यात झालेल्या भाजपा कार्यकारिणीच्या बैठकीच्या निमित्तानं भाजपानं फलक आणि झेंडे लावून आचारसंहितेचा भंग केला असा आरोप राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी केला आहे. ते आज ठाण्यात वार्ताहर परिषदेत बोलत होते. याबाबत केलेल्या तक्रारीची दखल घेऊन निवडणूक आयोगानं त्वरित कारवाई करावी अशी मागणी त्यांनी केली. ठाणे महापालिकेचे आयुक्त देखील सत्तारूढ पक्षाला मदत करत असून आयोगानं त्यांच्या बाबतीतही कठोर भूमिका घ्यावी असं ते म्हणाले. राज्यात समविचारी पक्षांशी आघाडी करण्याचा राष्ट्रवादी काँग्रेसचा प्रयत्न असून ठाण्यात त्यादृष्टीनं सकारात्मक पावलं टाकली गेली असल्याचं त्यांनी सांगितलं. पक्षातल्या ज्या नगरसेवकांना पदं मिळूनही समाधान नव्हतं त्यांना सत्ता अधिक प्रिय आहे अशी प्रतिक्रिया तटकरे यांनी व्यक्त केली. पेट्रोल आणि डिझेलवर अनुदान देण्याची पद्धत पुन्हा सुरू करण्याचा सरकारचा विचार नाही, मात्र इंधनाच्या किमती खूप वाढल्या तर सरकार उत्पादन शुल्कात कपात करू शकतं अशी माहिती पेट्रोलियम मंत्री धर्मेंद्र प्रधान यांनी दिली. डिसेंबरनंतर पेट्रोलच्या दरात लिटरमागे सुमारे 5.5 रुपयांची तर डिझेलच्या दरात सुमारे 4.75 रुपयांची वाढ झाल्याच्या पार्श्वभूमीवर त्यांनी ही प्रतिक्रिया दिली. जागतिक बाजारात तेलाच्या किमती वाढल्यानं इंधनाच्या किमतीही वाढल्या आहेत. दोन्ही इंधनांच्या किमती सरकारनं नियमनमुक्त केल्यानं जागतिक बाजारपेठेतल्या बदलानुसार त्यात चढउतार होत असतात. मात्र पुन्हा अनुदानित इंधन पद्धत सुरू करण्याचा प्रश्नच उद्भवत नाही असं प्रधान म्हणाले. अमरावती विभाग पदवीधर मतदारसंघासाठी भाजपाचे उमेदवार गृहराज्यमंत्री डॉ. रणजित पाटील यांनी आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत उमेदवारी अर्ज दाखल केला.
त्याआधी झालेल्या मेळाव्यात मुख्यमंत्र्यांनी आमदार रणजित पाटील यांचा 6 वर्षातला लेखाजोखा उपस्थितांसमोर मांडला. तसंच पाटील यांना विक्रमी मतांनी विजयी करण्याचं आवाहन केलं. या मेळाव्याला अमरावती विभागातले सर्व पदवीधर, विविध संघटनांचे पदाधिकारी, भाजपाचे मंत्री आणि आमदार मोठ्या संख्येनं उपस्थित होते. पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीत शिवसेनेनं भाजपाला पाठिंबा जाहीर केला असल्यानं या सभेला शिवसेनेचे नेते आणि अमरावतीचे खासदार आनंदराव अडसूळ देखील उपस्थित होते. नागपूर विभागातले शिक्षक मतदारसंघासाठीचे भाजपाचे उमेदवार नागो गाणार यांच्या निवडणूक प्रचाराचा आरंभ मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आज झाला. नागो गाणार यांनी शिक्षकांचे प्रश्न सातत्यानं मांडून ते मार्गीही लावले आहेत. नेहमीच कर्तव्य भावनेनं कार्य करणारे नागो गाणार पुन्हा निवडून आले तर शिक्षकांचे कुठलेच प्रश्न शिल्लक राहणार नाहीत, असं मुख्यमंत्री यावेळी म्हणाले. पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी नाशिक विभागातून भाजपाचे प्रशांत पाटील आणि माकपचे राजू देसले यांनी आज उमेदवारी अर्ज भरले. भाजपाचे उमेदवार प्रशांत पाटील यांच्यासोबत संरक्षण राज्यमंत्री सुभाष भामरे, नाशिकचे पालकमंत्री गिरीश महाजन, शिक्षणमंत्री विनोद तावडे यावेळी उपस्थित होते. हा मतदारसंघ 5 जिल्ह्यात पसरला असल्यानं त्याची व्याप्ती मोठी असून इतर निवडणुकांपेक्षा ही निवडणूक वेगळी आणि महत्त्वपूर्ण असल्याचं म्हटलं जात आहे. विमुद्रीकरणानंतर देशातल्या 50% लघु उद्योगांवर परिणाम झाला असून 30% रोजगार कमी झाला आहे, अशी टीका राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी केली आहे. औरंगाबादमध्ये आदर्श समूहानं आयोजित केलेल्या सहकार परिषदेत ते आज बोलत होते. विमुद्रीकरणाच्या निर्णयानंतर अनेक उद्योग बंद झाल्यानं मनरेगा अंतर्गत मजुरांची संख्या वाढली आहे. याचा विचार सरकारनं करावा, असं आवाहन त्यांनी केलं. काळ्या पैशाच्या मुद्द्यावर आमचं सरकारशी एकमत आहे असं सांगून हा निर्णय राबवताना योग्य काळजी न घेतल्यानं सर्वसामान्य माणूस दुबळा होईल की काय अशी भीती त्यांनी व्यक्त केली. विमुद्रीकरणामुळे सहकारी चळवळ डबघाईला आल्याचा आरोप पवार यांनी केला. राजकारण आड न आणता अर्थकारणाचा प्रश्न सामंजस्यानं सोडवून सहकारी चळवळीला गती देण्याची गरज आहे, असंही ते म्हणाले. मुंबई विद्यापीठाचा वार्षिक दीक्षांत समारंभ आज विद्यापीठाच्या सर कावसजी जहांगीर सभागृहात झाला. राज्यपाल चे विद्यासागर राव, कुलगुरू डॉ संजय देशमुख, प्रमुख पाहुणे म्हणून रिलायन्सचे मुकेश अंबानी कार्यक्रमाला उपस्थित होते. यावर्षी या दीक्षांत समारंभात पदवी आणि पदव्युत्तर मिळून विविध विद्याशाखांमधल्या एकूण 1,61,173 स्नातकांना पदव्या प्रदान करण्यात आल्या. त्याचबरोबर 326 स्नातकांना PhD आणि MPhil पदव्या देण्यात आल्या.
विद्यापीठाच्या विविध परीक्षांमध्ये प्रावीण्य संपादन केलेल्या 49 विद्यार्थ्यांना 58 पदकं बहाल करण्यात आली. त्याचबरोबर 2 कुलपती पारितोषिकं आणि 1 कुलपती पदक देखील यावेळी देण्यात आलं. यावर्षी पहिल्यांदाच विद्यार्थ्यांच्या पदवी प्रमाणपत्रावर क्विक रिस्पॉन्स कोड छापण्यात आला आहे. त्यामुळे याबाबतचं ॲप डाउनलोड केल्यावर विद्यार्थ्यांना त्यांची गुणपत्रिका मोबाईलमध्ये पाहता येणार आहे. जीवशास्त्राशी निगडीत असलेले क्लिष्ट आणि गहन विषयांच्या आकलनासाठी सीडॅक या संस्थेनं उद्या पुण्यात एका परिषदेचं आयोजन केलं आहे. गुंतागुंतीच्या अशा जैविक बाबींचं संशोधन करून त्याची अचूक माहिती काढण्याचं काम सीडॅकच्या हाय परफॉर्मन्स कम्प्युटिंगने केलं आहे. भविष्यात औषध निर्मितीसाठी त्याचा लाभ होईल अशी अपेक्षा सीडॅकचे सहाय्यक संचालक जैवतंत्रज्ञान तज्ज्ञ राजेंद्र जोशी यांनी व्यक्त केली आहे. पुण्यात आज झालेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. ॲक्सिलरेटिंग बायोलॉजी 2017 ही परिषद 17 ते 19 जानेवारी दरम्यान होणार असून यामध्ये विविध विषयांवर विचारमंथन होणार असल्याचं जोशी यांनी सांगितलं. चालू रब्बी हंगामात आतापर्यंत देशभरातल्या 6 कोटी 16 लाख हेक्टरवर पेरण्या झाल्या आहेत. गेल्या वर्षाच्या तुलनेत यंदा पेरणी क्षेत्र 35 लाख हेक्टरनं वाढलं आहे. कृषी मंत्रालयानं ही आकडेवारी जारी केली आहे. 3 कोटी 9 लाख हेक्टर क्षेत्रावर गव्हाची पेरणी झाली आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत हे क्षेत्र 20 लाख हेक्टरनं वाढलं आहे, तर 55 लाख हेक्टर क्षेत्रावर डाळीची लागवड झाली आहे. 54 लाख हेक्टरवर भरड धान्य आणि 81 लाख हेक्टरवर तेलबियांची पेरणी झाल्याचं कृषी मंत्रालयाच्या आकडेवारीत म्हटलं आहे. वर्षातली पहिली ग्रँडस्लॅम स्पर्धा म्हणजेच ऑस्ट्रेलियन खुल्या टेनिस स्पर्धेला आजपासून मेलबर्न इथं सुरुवात झाली. जागतिक क्रमवारीत नंबर 1 खेळाडू अँडी मरे तसंच Roger Federer, Angelique Kerber, Novak जोकोविच, Rafael Nadal, Serena Williams, Agnieszka Radwanska स्पर्धेत सहभागी झाले आहेत. रुमानियाची सिमोना हालेप पहिल्याच फेरीत अमेरिकेच्या शेल्बी रॉजर्सकडून 3-6, 1-6 अशी पराभूत झाली. एकेरीत भारताचा कोणीही खेळाडू या स्पर्धेत सहभागी नाही. मात्र दुहेरी स्पर्धांमध्ये लिएंडर पेस, रोहन बोपन्ना, सानिया मिर्झा खेळणार आहेत. पेस, बोपन्ना, मिर्झा आपल्या परदेशी साथीदारांबरोबर खेळतील. दिविज शरण आणि पुरव राजा ही भारतीय जोडी दुहेरीत खेळणार आहे. हवामान. देशाच्या उत्तरेकडील भागात थंडीचा जोर कायम असून अनेक भागात दाट धुक्यामुळे वाहतुकीवर परिणाम झाला आहे. सिमला, मनाली आणि लाहोलमध्ये हिमवृष्टी झाली आहे. दिल्ली श्रीनगर राष्ट्रीय महामार्ग बंद करण्यात आला आहे. अनेक ठिकाणी तापमान अजूनही शून्याच्या खाली आहे. पुढील 2 दिवस जोरदार हिमवृष्टी आणि पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. थंडीमुळे उत्तर भारतातलं जनजीवन विस्कळीत झालं आहे. येत्या 36 तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामान खात्यानं वर्तवला आहे. तापमान सेल्सिअसमध्ये.
मुंबई कमाल 31 किमान 17, नागपूर 29 आणि 11, पुणे 29 आणि 15, औरंगाबाद 29 आणि 14, नाशिक 29 आणि 13, कोल्हापूर 29 आणि 17, रत्नागिरी 31 आणि 19, सोलापूर 31 आणि 16, अमरावती 28 आणि 12. ठळक बातम्या पुन्हा एकदा. एटीएम मशीनमधून आता 10,000 रुपये काढता येणार, रिझर्व्ह बँकेचा निर्णय आजपासून लागू. कर नियंत्रणाच्या मुद्द्यावर तोडगा न निघाल्यानं वस्तू आणि सेवा कर कायद्याची अंमलबजावणी लांबणीवर, 1 जुलैपासून होणार लागू. समाजवादी पक्षाचं सायकल हे अधिकृत चिन्ह आणि नाव अखिलेश यादव गटाला देण्याचा निवडणूक आयोगाचा निर्णय. जम्मू काश्मीरच्या पहलगाम भागात सीमा सुरक्षा दलाशी झालेल्या चकमकीत 3 दहशतवादी ठार. विकासाचा अजेंडा राबवण्यासाठी शिवसेनेशी मुंबईत युती करण्याची भाजपा नेत्यांची इच्छा, कार्यकर्ते मात्र स्वबळासाठी आग्रही. मुंबई वगळता इतर ठिकाणी स्थानिक निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसशी युती करण्यास काँग्रेस अनुकूल, अशोक चव्हाण. आणि ऑस्ट्रेलियन खुल्या टेनिस स्पर्धेची आजपासून सुरुवात, पेस भूपती सानिया मिर्झाचा दुहेरीत सहभाग. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी 8:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.